मला घरात बोर होत होतं, मग मी बाहेर येऊन थांबली इकडं. आणि मी उभा राहून राहून मस्तपैकी केसांना ॲलोवेरा लावलं सगळं. विटात असताना मी खूप प्रयत्न करायचे विटात असताना मी खूप प्रयत्न करायची हेअर्सची काळजी घेण्यासाठी, स्किन केअर चांगलं रोज करण्यासाठी. स्किन केअर थोडंफार करत होती, पण हेअर्सची काळजी वगैरे घ्यायला मला होत नव्हतं कामातून. आता मी एक पंधरा पन दहा आठ सात किती दिवस असेल तेवढ्या दिवस ठरवले मस्तपैकी स्किन केअर, हेअर केअर करणार. मी टाईम स्पेंड करणार, जास्त करून स्वतःला वेळ देणार, जे की मला विटात करायला मिळत नाही कामामुळे. दीदीने कोरफड लावलेत खूप, इकडं झाडं लावलेत. आता अंधारात कदाचित दिसणार नाही, मी तुम्हाला उद्या दाखवते. आणि इकडं कंटिन्यू पाऊस असतो ना, त्यामुळं खूप सगळ्या भिंतींना असं शेवाळ शेवाळ झालं. हे बघा कसं सगळं शेवळ शेवळ झालं इकडे पण. खाली पावसामुळे सतत पाणी असतं ना, सगळीकडेच झालं इथं. हे बघा इथं तर किती सगळं भिंतींवरती ग्रास आले. मस्तपैकी दीदीने इथं ॲलोवेरा लावले बॉटल्समध्ये. इथं काय हे अळूचे पानं, इथं फुलाचं झाड, इकडं पण आहे जास्वंदाचं, परत इकडे आहे तिथं पण आहे ॲलोवेरा. मी उद्या मॉर्निंगला तुम्हाला दाखवेन सगळं मस्तपैकी. आणि आता मस्त, आणि इथं खूप मोठं हे आंब्याचं झाड आहे. आणि हे बघा इकडं काय चाललंय. हाय स्वराज, कर अभ्यास.
हाय. योग माझा अभ्यास योग का?
हम्म, करा. आले आता. आणि माझं झालेलं आहे ॲलोवेरा केसांना लावून. सो मी आता घरी जाते आतमध्ये. ए ओपन करा की मला काय बाहेर काढलं की काय घराच्या? मयू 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 काय यार. आरू, मला काय बाहेर काढलं का काय? मला बाहेर काढलं का काय घराच्या?
नाही, मच्छर येतात ना म्हणून.
काय?
मच्छर येतात म्हणून दार बंद केले, कारण की ते तुम्ही आता बघितलं असा शेवाळा किती झालेत म्हणून तिथनं मुंग्या येते ना, तसं पंख यायला लागते आता.
Actually, how your hair is wet?
Aloe vera लावलं. हा बोल.
आता तुम्ही तिथं खूप ही बघू शकता मच्छर. यो का माग कसलं मोठं मच्छर आहे, गेला खाली.
चावायला लागलाय मला. आणि मम्मी इकडं सिरियल बघत बघत काय करतेस मम्मी तू?
स्वयंपाका शेंगा सोलायला लागल्या.
यो का माझा अभ्यास चाललाय. यो का मला अजून ही केले ही केले ही ही थांबा मी तुला.
मम्मा ते आवाज एक मिनिट थांबव ना.
हम्म. उद्या एक्झाम आहे ना तुझी भैयू?
हम्म, म्हणून तर योगा मला ही आहे.
अ
योगा ही आहे, उद्या एक्झाम आहे म्हणून ही आहे, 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 ही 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 होय.
ते लिखायचं आहे का तुला सगळं?
एकच दिवसात, एका दिवसात और पूर्ण पेज भरून लिखायचं असते मला एवढ्या दिवसात. मला तर पाच वाजणार लिखायला तर.
आता सात वाजलेत पोरा, सव्वा सात. पाच कधी पहाटेच्या पाच वाजेपर्यंत करणार आहेस का अभ्यास?
नाही नाही, एक नाही तर दोन ला होईल माझं.
एकला नाही. आता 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 आराध्यानं त्याला लिहून दिलं त्याला काय काय अभ्यास करायचा आहे ते. तर ह्यानं नाटकी काय केली माहितीये का? पहिल्यांदा तर तिच्याबरोबर भांडायला लागला, त्याच्यानंतर त्यानं वॉशरूमला जायची ऍक्टिंग केली, दीदी मी वॉशरूमला जाऊन येतो हा. त्याच्यानंतर बाहेर माझ्याकडे आला की माझ्याकडे आल्यावर कोण काय बोलणार नाही म्हणून तिकडे येऊन बसला माझ्यासोबत. ही झाडांना पाणी घालत बसला. तिथे कंटिन्यू पाऊस आहे, झाडांना पाणी घालायची काहीच गरज नाही, तरी पण झाडांना पाणी घालत बसला. आणि हे साहेब म्हणतायत मला एक नाही तर दोन वाजतील अभ्यास कंप्लीट करायला. आ? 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 किती आगाव आहे बहिणी. थोड्या वेळानं आता दमला की नाही करून तो, त्याची इच्छा संपली ना करायची, आता जबरदस्ती बसवलंय त्याला. मग उठून आणखीन काय तर ड्रामा करणार, मला दुखायला लागलंय,
सेम करेक्ट म्हणलेस.
कारण त्याला काल ट्युशनला जायचं नव्हतं म्हणून त्यानं ड्रामा केलता ना. असं दुखायला लागलंय, मला उलटी येते, मला हे होते ना बाई.
खरंच होईल का ती?
सही पकडे ना, सही पकडे ना.
हम्म, थांब थांब थांब, व्हर्टिकल लाईन
ट्युशनला नाटक त्याने केलं
किती अभ्यास आहे बघा, किती ड्रामा, किती ड्रामा.
पॅरलल.
मी पण केला नसेल लहानपणी.
डोकं फिरून काढतात मग पुन्हा लेट लेट आम्ही जातोय अं, अभ्यास करायचो, जो जेवायचं, मग पुन्हा वरनं ती खाली घालून आणायला टाइम लागणार.
हम्म.
मग पुन्हा ज- अं, जेवायचं, मग पुन्हा अंथरूण टाकायचं त्यात, अं, मग मग पुन्हा बॅग टेन भरून ठेवायचे, शेंग पसारा काढायचं इथला हॉलमधला.
तू अंतरून टाकणार.
माझंच काम आहे.
आणि सकाळी माझं काढायचं काम आहे.
बर.
ताट किती वाजते? दहा वाजतेच.
हम्म. मग
आता आठ वाजले.
हम्म.
जर ट्युशनला गेलोच तर माझी होईल का झोप?
मग हम्म. नाही.
जर मला त्यांनी एक्स्ट्रा काम दिलं.
कोणी?
त्यांनी आई नाही तर दीदीनं. आणि तुम्हाला जर काल चेस खेळायचं आहे, बॅग भरून मी चेस खेळणार आहे. त्यात तर काही टाईम जातोच, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही खेळला नसेल तरी पण असू दे, पण टाईम तर त्यात जातोच. पंधरा वीस मिनिट लागतोच त्याला खेळायला, गेम ओव्हर करायला.
खिडकी लावा.
भाषण कसा देतोय बघ की मम्मा.
दरवाजा तू त्याचं ऐकत बस आणि व्हिडिओ कर.
ती राजाला मग ती कवा पण राजाला मार मारून टाकलं ना गेम.
तिला दाखव तरी मी.
गेला असं असं कर हो का.
हॅलो.
पिल्लू शहाणी.
जाऊ दे, ठेव.
आणि आम्ही निघालो आहोत झोपायला. तू कुठे चालला? स्कूलला चाललास तू माघारी?
दुपारी.
ओके. तुझा शर्ट इस्त्री करायला गेलो आम्ही, जळता जळता राहिला आहे ना बाई.
ही गेलती म्हणजे चुकमाची इस्त्री करायला गेलती. इस्त्री केला ठीक आहे, पण इस्त्री केला कॉटनवर तिनं ठेवलं, माहित नाही की जळत जळत ते चिटकलंच मोजायला.
मोठ्यानं बोल.
आणि ती काय बाय म्हणजे आम्हाला किती टाइम असते ना, तर आम्हाला दोन ग्राउंड पाहायला लागतं, ती पण पाच मिनिट आहे, तर आम्हाला पाहायला लागतं फास्ट. तर आमचे
The brave girl.
तर आम माहिती आणि ती इथं म्हणजे एक बाय आहे, ती घासते त्याचे धुत पण नाही ती कपडे सर, म्हणजे धो न काय असं वाटतं धुतलंच नाही माझे कपडे. झालं, नमस्कार, आता जावा, माझा ब्लॉग झाला.
रेडिओच आहे, एकदा चालू झाला की बंदच होत नाही. सो गाईज, पाऊस एवढा जोरात आलाय नाही ते कंटिन्यू पाऊस आहे, खूप मोठा पाऊस आलाय. आणि आराध्या स्वराज स्कूलला गेलेले आहेत आत्ताच. आता म्हणजे वेळ झाला तसा. आता मी वर्कआउट केला, मम्मी मम्मीने स्वयंपाक वगैरे करून मम्मी रेडी होऊन आता मस्त बसली आहे थोडा वेळ. Then मग एडिटिंग करत बसायचं आहे मला, बरंचसं काम आहे पेंडिंग, सो मी ते करणार. आता पावसाचा आवाज बॅकग्राऊंडला भरपूर येत असेल, बट स्टील. आणि मी रेडी आहे.
आरू भैया पण स्कूलला गेलेत. मला एकटीला खूप बोर होत होता आणि मम्मी झोपली. सो मी व्हिडिओज बनवत होती, थोडंसं एडिटिंग केलं आणि बोर होऊन होऊन मी डिसाईड केलं की आपण टेरेसवरती जाऊयात. पण टेरेसवरती गेल्यानंतर मी बघितलं की इकडे पाऊस कंटिन्यू असतो ना, मग भिंती सगळ्या एवढ्या शेवळ लागले, भिंतींना सगळ्या एवढं शेवळ लाग भिंतींना सगळ्या एवढं शेवळ लागलंय, मग टेरेसची हालत तर काय असेल हा मला विचार आला नाही पहिला. पण आता मी जेव्हा ओपन करून बघितलं तर पूर्ण ग्रीन ग्रीन झालं आणि खूप खराब झालंय. सो मी माझे चप्पल्स घेऊन आले आणि आता मी टेरेसवर व्हिडिओ बनवणार. वेट, मी तुम्हाला टेरेसचा व्ह्यू पण दाखवते. ओके, पाऊस तर येतोय सोडा, पण नारळाची झाडं, ग्रीनरी आहे इकडे तशी छान अशी. इथे किती भारी ना समर्समध्ये डिरेक्ट आंबा तोडून खायचा. <laughs> यार यांनी इकडं पत्रा टाकलाय वरती टेरेसवर, भिजायचं आणि काय व्हायचं संबंधच नाही पाऊस यायचा. चलो मी व्हिडिओ बनवते आता. आराध्या आणि स्वराज ट्युशनवरून आलेत आणि मी वरच्या बेडरूममध्ये येऊन झोपले ना, त्यांना माहिती नाही मी वर आहे आणि माझी चप्पल पण वर मी वर घेऊन आली होती ना. ते विचारायला लागलेत की मावशी कुठं गेली, मावशी कुठं गेली. मग मम्मी आणि दीदीनं त्यांना खोटं सांगितले की ती गावी गेली. शोधायला लागलेत मला. काय वाटलं तुम्हाला मी गेली?
स्वराजला वाटलं होतं तू गेलीस म्हणून. मला कळलं तू इथली लाईट लावलं म्हणजे तू आहेस.
कुठं आहे तू स्वराज?
कोण खायला लागल्या प्रसाद?
बरं बरं बरं, पण मी उद्या जाणार आहे, खरंच जाणार आहे.
हा काय पण नाही.
मला फोन आलता, माझं शूट आहे तिकडे, शूट मला भेटले आले नवीन.
हम्म, नको ना, नको दाखव.
खरंच तर फोन पण दाखवते तुला आलेलं त्यांचं.
एवढी लवकर का पुन्हा यायचं? शूटिंग झालं नाही.
हे बघ,
हम्म, त्यासनी सांग नाही येत म्हणून.
शूटिंग मला करायला लागणार की सॉन्ग आले सॉन्ग.
हं. नको ना,
तोडशील ते माझं तिने.
नको सांग
काम आहे गेलं तर पाहिजे ना.
ना. कोण मावशीला सांग.
कोमल मावशी शूटिंग करते का?
होय.
म्हणजे कसलं म्हणजे ती शूटिंग करा का?
काय?
तुला दुपारी शूटिंग केलतस ना, उद्या चालली ती. नाही, होय, अकरा बारा दिवस ती राहणार आहे.
तुला कोण म्हणलं?
आहे.
कधी?
काल.
पण नाही राहणार आहे मी. नाही, मला हे बघ, आत्ता हिला दाखवलाय फोन आलेला मला शूटवरनं. बघ हे.
त्यासने एकदा दे फोन करून माझ्याकडं म्हणते नाही ना, उद्या येत नाही ती परवा दिवशी अं,
हे बघ. फोन आलता मला, जायला लागणार आहे.
नाही, मी तुला जाऊन दिले तर.
तर
जाणार आहे भैया मी.
नाही, तू नाही जाऊ शकत.
मी जाणार आहे उद्या.
माझी विणी कोण घालायची मग?
नको जाऊस ना.
हा.
मग माझी विणी कोण घालायची?
नको जाऊस.
तुझी मम्मी, तू भैया घालल.
हम्म. नको ना.
जाऊ भैया.
<laughs> चेस खेळायला होते.
हा. <laughs> चेस खेळ जाते की.
मग मला कोण शिकणार मग?
हा, मला मार आता, तू मार मला.
चमचा तिथं.
पाऊस पडतोय कंटिन्यू आणि थंडी पण आहे, त्याच्यामुळे दीदीने सूप केले पियाला. आणि यांची एक्झाम आहे उद्या, मग ह्याला अभ्यास करायला सांगितलंय. पण सूप पिताना हा म्हणतोय मला मावशी तुझ्या रील्स बघायच्या आहेत, म्हणून त्यांना रील्स लावून दिलेत माझ्या.
मला हे जे लई रील्स आवडतात, कारण की ब्लॉग लय चांगलं बनवते, रील लय चांगलं बनवते, मग पुन्हा शूट लय चांगला बनवते. मला लई आवडते तिचं. म्हणून म्हणून मी सांगते तिला.
Thank you. <laughs> आणि मग आणि मग हे बघून झाल्यावर, सूप पिऊन झाल्यावर भैया तू काय करणार आहे?
मला दाखव. अभ्यास.
अभ्यास झाल्यावर काय करणार?
चेस खेळणार.
असं प्लॅनिंग ठरलंय, अभ्यास झाल्यावर चेस शिकवायचं आहे मला त्यांना. ओके, मग आता पी सूप पटकन, ती कर, अभ्यास कर लवकर, मग आपण चेस खेळूया. Okay
Done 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 done.
Okay, P आता. पावसामुळं घरात मशरूम आले ती खिडकीत बिना शेती करता. काय बोलशील तू ह्याच्या?
मला काय नाही, आमच्या ते येते ती पावसाळ्यात.
फ्रीमध्ये मशरूम आहे ना.
तुला बी पाहिजे असलं तर ऑर्डर करा.
आणि गाईज, मी अधूनमधून मला आडवं फुटेज घ्यायचं आहे ब्लॉगसाठी हे विसरते. सो मी हे उभं फुटेज घेतले मिनी ब्लॉगसाठी. सो मी तेच ॲड करते या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला एक्सप्लेन करते. मग मी ड्रॅगन फ्रूट कट केलं आणि सगळ्यांना जाऊन खायला दिलं. त्याच्यानंतर माहिती आहे माझे पूर्ण हात लाल लाल आणि पिंक पिंक झाले होते. आणि ॲज युजल जेवण वगैरे झाल्यानंतर मी मस्तपैकी स्किन केअर केलं माझं, मग झोपी गेले. आणि तुम्हाला माहिती आहे मी विट्यामध्ये तर जिमला जातेच, पण मी इकडे आल्यानंतर सुद्धा एक जिम जॉईन केली. मग काय, रेडी होऊन मस्तपैकी जिमला गेले, छान छान वर्कआउट केला. त्यानंतर घरी येताना हे बघा, माझ्याच जिममधील एक मुलगी आहे, लेग डे होताच, तिला व्यवस्थित चालाय पण येईना, एवढा हार्ड वर्कआउट होता. मग काय, घरी येताना सुरू झाला पाऊस. त्यानंतर घरी आले, मस्त रेडी झाले. आजसाठी एवढंच. भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. सो पुढचे व्लॉगसुद्धा खूप एक्सायटिंग आणि इंटरेस्टिंग असणार आहे, सो ते मिस करू नका. बाय.